हे कसलं स्वातंत्र्य? स्वातंत्र्य दिनीच खायचे स्वातंत्र्य नाही, पंधरा ऑगस्टला नॉनव्हेज बॅन, राज ठाकरेंनी स्पष्टच सांगितलं. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी कल्याण डोंबिवलीतील मांस विक्रीवरील बंदीवर नुकतीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सरकारने आणलेल्या या बंदीला त्यांनी विरोध केला आहे. एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा, पण खायचे स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य दिनी जर तुम्ही कोणता बंदी आणत असाल तर हाच यात विरोधाभास आहे, असं वक्तव्य करत rajthackeray यांनी म्हटलंय. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी अर्थात स्वातंत्र्य दिनाला कल्याण डोंबिवलीसह काही महानगरपालिकेने मांस विक्री आणि कत्तलखान्यांवर बंदी घालण्याचं फरमान जारी केलं आहे. यावर rajthackeray यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. कल्याण डोंबिवलीतील मनसैनिक आणि मनसे कार्यकर्त्यांना ते चालू ठेवा असं मी सांगितलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेला हे अधिकार नाहीत. कोणी काय खावं आणि कोणी काही खाऊ नये याचे निर्णय महापालिका आणि सरकारने करू नये. स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी का आणताय? कोणाचे काय धर्म आहेत आणि सण आहेत याप्रमाणे कोणी काय खावं हे कोणत्या सरकारने सांगू नये. हा कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा आहे म्हणे, तो तेव्हाचा कायदा असो की मग आताचा. स्वातंत्र्यदिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतोय, हा कोणता स्वातंत्र्य दिन, असा सवाल rajthackeray यांनी केला आहे.
नाही, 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 नाही. मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवू आपण, कळलं? पण पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यात. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये. कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आता कोणाकडे तरी ऐकलं की ह्या दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पाहिजे हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो, हा हे कोणता स्वातंत्र्य दिन?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.